नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. गोव्यातल्या हडफडे येथे शनिवारी रात्री बर्च बाय रोमिओ लोन या नाईट क्लबमध्ये भीषण आग लागली आणि बघता बघता पंचवीस जणांचा होरपळून मृत्यू झाला. वीस पर्यटक आणि पाच वीस जण हे तिथले कामगार होते आणि पाच जण हे पर्यटक होते असा मृतांचा आकडा सांगितला जातोय. पण याही पलीकडे जाऊन यामध्ये जी सरकारी माफियागिरी पुढे आलेली आहे, म्हणजे लायसन वाटप असेल, पंचायतींना दिलेले अधिकार असतील, त्याचा अनिर्बंध वापर असेल किंवा नाईट क्लब मोकाट असणे असतील, गर्दी प्रचंड असणे, त्यावरती कुठलेही नियंत्रण नसणे, मद्यधुंदपणा हा इतका वाढला आहे की असे प्रकार हे जवळजवळ आज ना उद्या रोज होतील की काय अशी परिस्थिती सुद्धा सांगितली जाते. आणि म्हणूनच या अग्नितांडवानंतर गोवा प्रशासन हे जागे झालेलं आहे. त्यांनी काही निर्देश जारी केलेले आहेत, पण त्याही पलीकडं अशा घटना ह्या रोखता आल्या पाहिजे, ती रोखता आली नाही. खास करून शनिवार रात्रीची जी हडफडेतली अग्नितांडवाची घटना आहे की ज्यामध्ये पंचवीस जणांचा मृत्यू झाला, त्यावर आज आपण बोलतोय. आपल्यासोबत गोव्याहून लोकमत गोवाचे संपादक सद्गुरू पाटील सर आहेत.
हा.
सर ज्येष्ठ पत्रकार आहेत, अनेक वर्ष गोव्यात त्यांनी पत्रकारिता केली आहे आणि गोव्याचा जो विकास आज आपण सर्वजण बघतो आहोत, जो खास करून पर्यटनामुळेच झालेला आहे, त्यावरती त्यांनी अनेक वेळा तिखट भाष्य केलंय. आजही लोकमतचा जो अग्रलेख आहे, जो सर्व आवृत्त्यांमध्ये छापून आलेला आहे, तो सरांनीच लिहिलाय. सद्गुरू पाटील सर, स्वागत आहे तुमचं आतली बातमीमध्ये.
येस.
माझा थेट प्रश्न आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात हे अग्नितांडव घडतंय की ज्यामध्ये पंचवीस जणांचा मृत्यू होतोय, आग आटोक्यात आली नाही म्हणा किंवा लोकांना जीव वाचवता आले नाही किंवा त्यांचे जीव वाचवता आले नाहीत, इथं प्रशासन हे पूर्णपणे चव्हाट्यावरती आलं, तोकडं पडलं.
हो.
त्याहीपेक्षा इथे काहीही असं नाही की जे इलिगल नाही किंवा बेकायदेशीर नाही, अशाही बाबी पुढे येत आहेत. सर.
अ, सर्वप्रथम इथे जी दुर्घटना घडली ती अशा प्रकारची दुर्घटना ही गोव्यात गेल्या साठ, सत्तर आणि शंभर वर्षातही घडली नव्हती, असे जुन्या काळातील सगळे लोक सांगतात.
हम्म हम्म
आणि इकडचं जे नाईट लाईफ आहे, इकडे जो मुक्तपणा आपल्याला मिळावा म्हणून या आशेने किंवा अपेक्षेने पर्यटक येतात. वार्षिक सरासरी एक कोटी पर्यटक आपल्या चिमुकल्या प्रदेशात येऊन जातात. इथे इकडची इकडची लोकसंख्या केवळ सोळा लाख आहे, जस्ट सिक्स्टीन लॅक्स, पण एक कोटी पर्यटक येऊन जातात.
हम्म
सो डिसेंबर हा जो महिना असतो त्यावेळी पर्यटकांची प्रचंड गर्दी असतेच, कारण आता ख्रिसमस, नाताळ सुरू होणार आहे आणि नाईट लाईफ गोव्याचं जे आहे ते अनुभवण्यासाठी पर्यटक येतात. त्याचा दृष्ट्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला लाभ होतो. पण अलीकडे जे क्लब कुठेही सुरू केले गेले, नाईट क्लब, त्यांचे दुष्परिणाम आता दिसून यायला लागले आहेत. म्हणजे असं सांगितलं जातं की महाराष्ट्र किंवा अन्य भागात जे क्लब किंवा डान्स बार बंद झाले तिकडचं मनुष्यबळ इथं आलं किंवा तिथे जे महिला वगैरे डान्स करत होत्या, डान्सर होत्या, त्यांना इथं आणलं जातं. कॅसिनो इथं चालतात मांडवी नदीत आणि नाईट क्लब मध्ये जाणं, कॅसिनो मध्ये जाणं, या दोन गोष्टी पर्यटक मोठ्या प्रमाणात करू लागले आणि छोट्या छोट्या जागेत क्लब सुरू झाले. चेंगराचेंगरीच्या घटना घडण्याचा धोका होताच आणि तो मीडियामधून व्यक्त होत होता अधूनमधून. यावेळी त्याहूनही मोठी घटना झाली, जे अग्नितांडव झालं. हे रोखता आलं असतं स्थानिक ग्रामपंचायत तिला जर गोवा सरकारच्या पंचायत खात्याने साथ दिली असती तर ही दुर्घटना रोखता आली असती. एक, आणि अग्निशामक दलाच्या यंत्रणेने जर पाहणी केली असती सगळीकडे, कारण त्या क्लब विरुद्ध तक्रारी होत्या. It was an habitual offender, म्हणजे प्रथमच ऑफेंड झालाय असं नाही, हॅबिच्युअल ऑफेंडर होता.
हम्म.
लेखी तक्रार कोर्टात विषय पोचला होता, पंचायतीकडे तक्रारी पोचल्या होत्या, किनारपट्टी नियमन प्राधिकरणाकडे तक्रारी पोचल्या होत्या.
हम्म.
त्यामुळे सरकारी यंत्रणाने जर पाहणी केली असती तर त्यांना या त्रुटी दिसून आल्या असता आणि घटना रोखता आली असती. सांगा.
अ, सद्गुरू पाटील सर, मला पुन्हा तोच आता तुम्ही जो शेवटचा भाग तुमच्या उत्तरातला सांगितला की ही घटना रोखता आली असती.
हो, येस,
अनेक वेळा असं होतं की आपण लायसन्सेस देतो, इलिगल असतात आणि त्याचं उल्लंघन कुठे ना कुठे झालेलं असतं, हे प्रशासनातल्याही लोकांना माहिती असतं.
होय, हो,
आणि मग अशी जेव्हा घटना मोठी होते तेव्हा सगळं चव्हाट्यावरती येतं. आता इथंही असं लक्षात आलेलं आहे की त्याचं लायसन्स हे जर, अ, ती वीस महिन्या आधीच निकामी झालं होतं, कालबाह्य झालं होतं. मग प्रशासन अशा वेळेस उत्तर काय देतं?
होय. ट्रेड लायसन्स त्याचं संपलं होतं आणि स्थानिक पंचायतीने डिमॉलिशनचा आदेशही दिला होता, पण त्याला पंचायत खात्याच्या लेवलवर स्थगिती मिळाली. आता असा संशय येतो लोकांना की सरकारने बघ्याची भूमिका घेतली, ग्रामपंचायत मात्र ऍक्टिव्ह होती की बंद करण्यासाठी. ऑफकोर्स कधीतरी पूर्वी पंचायतीनेच परवानगी दिली होती किंवा मुखसंमती दिली होती, त्यामुळे तिकडे ते मिठागराच्या ठिकाणी आणि नदीच्या ठिकाणी बांधकाम केलं गेलं. ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष जाऊन पाहावं म्हणून मी व्यक्तिशः गेलो होतो आमच्या फोटोग्राफरला घेऊन त्या क्लबच्या परिसरात. तुम्हाला सांगतो, समजा समजा आग लागली आणि अग्निशामक दलाची गाडी बोलवली तर गाडी सुद्धा नीट जाणार नाही अशा ठिकाणी तो क्लब आहे.
बरं.
हम्म.
त्यामुळे गोव्यात आता सरकारने अशी पावलं उचलावी की ही घटना जशी घडली तशी आणखी कुठे घडू नये म्हणून तिकडचे रस्ते केवढे आहेत, तिकडे अग्निशामक दलाची गाडी जाईल का, तिथं अँब्युलन्स जाईल का, आणि त्या कॅरिंग कॅपॅसिटी किती आहे त्या क्लबची, एकाच वेळी पाचशे लोक राहू शकतात का तिथं, हे पाहावं लागेल.
हम्म.
नद्या, नाले, मिठागरं यांच्या जागा बळकावून तिथं जे क्लब अनेक ठिकाणी उभे केले जातात ते गोव्यात आता बंद होण्याची गरज आहे. कारण गोव्यात मुळात जमीन फार कमी आहे, only three thousand seven hundred square kilometre एवढं गोव्याचं क्षेत्रफळ आहे, म्हणजे महाराष्ट्रात जिल्ह्यापुरतं जिल्ह्यापुरतं.
बरोबर.
त्यात पुन्हा पर्यटनाचा जो स्फोट झालेला आहे गोव्यात, दोन विमानतळ झाले इथं, इथे आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आहे, त्यामुळे पर्यटकांची संख्या वाढली. इथे पूर्वी वीस वर्षापूर्वी एकही कॅसिनो नव्हता, आता इकडे सात कॅसिनो ऑफशोर आहे, म्हणजे नदीत आहेत, आणि बाकीचे कॅसिनो इथं आहेत आमच्या हॉटेलमध्ये. आता आपण अशी सुद्धा चर्चा आहे की हीच घटना जर कॅसिनो मध्ये घडली असती मांडवी नदीतल्या, तर आणखी लाखो लोकांचा प्रॉब्लेम निर्माण झाला असता पर्यटकांचा, त्यांना सरळ मांडवी नदीत उड्या मारून जीव वाचवावा लागला असता. आणि आता तरी सरकारने सर्व कॅसिनोना भेट देऊन पाहणी करण्याची गरज आहे, कारण त्या नदीत जहाजे उभी आहेत, जुगाराचे अड्डे नदीत सुरू आहेत. आणि नाईट क्लबने जे केलं, it is an eye opener, म्हणजे डोळ्यात अंजन घालणारी ती घटना आहे की असं देखील घडू शकतं. नाईट क्लब वेळी प्रत्येक जण बेफाम असतोय. दुसरं जे ती आतषबाजी केली जाते त्याच्यावर बंदी आणण्याची गरज आहे, त्यामुळे ती आग लागली आतषबाजीमुळे, त्याच्यावर बंदी आणण्याची तिथे गरज आहे.
हम्म. बर सर, या या प्रकरणाची आता गोवा उत्तर गोव्याचे जिल्हाधिकारी अंकित यादवांची मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी सुरू केलेली आहे. तर या समितीतून काय इनपुट्स सरकारला अपेक्षित आहेत? कारण कारवाई हा विषय असा आहे की एका मॅनेजरला फक्त दिल्लीतून ताब्यात घेऊन त्याला गोव्याला चौकशीला आणलंय, पण मालक जे आहेत गौरव लुथरा, सौरभ लुथरा, हे तर दुसऱ्या दिवशी पहाटेच म्हणजे रविवारी पहाटे थायलंडला पसार झाले. आत्ताच बातमी आलेली आहे नॅशनल मीडियाला की त्यातला जो गौरव लुथरा आहे याला थायलंड एअरपोर्टवर तर बघितलं गेलं.
हा नाही, आता जी कमिटी चौकशी समिती नेमलेली आहे त्या समितीवर जबाबदारी आहे की त्यांनी आता प्रतिबंधात्मक उपाययोजना सुचवायला हव्या. एक दुसरं, सरकारी यंत्रणांना अधिक सतर्क करावं लागेल. म्हणजे एकदा ट्रेड लायसन्स दिलं की आपली जबाबदारी संपली, किंवा एकदा पंचायतीला पंचायतीने परवानगी दिली की आपली जबाबदारी संपली असं पंचायतीला वाटतं. असं न होता मला असं वाटतं की fire department, police department, deputy collector, T C P, tourism, panchayat या सर्व खात्यांनी नियमितपणे आता या नाईट क्लबांची वगैरे तपासणी करण्याची गरज आहे. यापूर्वी पंचायतीने चार ते पाच नाईट क्लब आरपोरा किंवा कलांगूट या जगप्रसिद्ध ठिकाणचे बंद केले होते आणि त्या काही तर नाईट क्लब वाले हे मुळात गोव्याचा माणूस नाईट क्लब सुरू केला असं सहसा उदाहरण सापडत नाही.
हो, म्हणजे हे दोघेही लुथरा बंदर, लुथरा बंधू हे दिल्लीचे आहेत.
दिल्लीचे आहेत आणि मेनी जे हिंदी हार्टलँड आहे, उत्तर भारतीय, उत्तर भारतातूनच अनेक व्यावसायिक गोव्यात येतात आणि त्यांना वाटतं की इथं अगदी सहजपणे परवाने न घेताही काम करता येतं आणि इथं अगदी सहजपणे व्यवसाय सुरू करता येतो, जमिनी बळकावता येतात, या हेतूने ते गोव्यात येतात. आणि काही जाहिरात त्यांची जी केली जाते ती भयानक असते. की दुसरी गोष्ट सरकारला आता करावी लागेल, तिथे जी माणसं येतात त्यांच्याकडून एंट्री फी घेतली जाते पाचशे रुपये ते दोन हजार रुपये, पण त्यातला एकही पैसा टॅक्सच्या रूपात जात नाही, कारण ते ऑफिशियल असतच नाही. जो पर्यटक येतो त्याला वाटतं की मला कोणत्याही स्थितीत आत सोड, मला बघायचं आहे आतलं नृत्य, मग त्याच्याकडून एक हजार दोन हजार किंवा पाचशे रुपयाची फी घेतात. त्या फी वरचा टॅक्स सरकारला जमा करावा असा कायदा देखील नाही. काल आमच्याकडे एका आमदाराने, किनारपट्टी भागातील आमदाराने बोलताना मागणी केली की गोवा सरकारने आता एक स्वतंत्र कायदा करावा आणि पंचायती, ज्या ग्राम पंचायती आहेत किनारपट्टीत, त्यांचे अधिकार मर्यादित करावे.
हम्म.
काय होतंय, दिल्ली बिल्लीचे व्यावसायिक डायरेक्ट ग्रामपंचायतींना भेटतात, ते मंत्री आमदार काही वेळा भेटतही नाही त्यांना, ते सरकारी खात्यातही जात नाही, पंचायतच त्यांना सगळं करून देते. काही पंच जे निवडून आल्यानंतर, काही मी सर्व म्हणत नाही, they are acting as a real estate developer, म्हणजे ते ग्रामपंचायतीचं काम करतच नाही.
हम्म.
ते असे जे जमीन माफिया किंवा बाकीचे लोक गोव्यात येतात किंवा बिझनेस करायला, त्यांचीच कामं करून देतात, त्यांना सगळ्या परवानग्या मिळवून द्यायच्या, त्यांना जमीन मिळवून द्यायचं आणि त्यांचं डेव्हलपमेंट. आता दुसरी गोष्ट, हा जो क्लब आहे मिठागर वगैरे, तिकडे असं सांगितलं जातं की सुरुवातीला तिकडे एक पर्यटन गाळा होता, शॅक होता, नुसता शॅक असं गावळांचं.
हम्म.
आणि जेव्हा दोन हजार तीन मध्ये की दोन हजार बावीसच्या इलेक्शन काळात जेव्हा आचारसंहिता वगैरे असते आणि कुणाचं लक्ष असत नाही, त्यावेळी त्याचा आतल्या आत विस्तार केला गेला, म्हणजे बाहेर कळालंच नाही कुणाला.
ओके.
आत मिठागरावर बांधकाम, म्हणजे पूर्वी लाकडी पूल होता नदीवर, तिथं छोटा नदीत ताब्यात घेतली गेली, तो तिकडे सिमेंट कॉन्क्रीटचा केला गेला. सो याच्यावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी ही अंततः सरकारवरच असेल. त्यामुळे मलाही असं वाटतं की काही ग्रामपंचायतींचे अधिकार हे थोडे किनारपट्टी मर्यादित करण्याची गरज आहे. आता पंचायतींना गोव्यात रान मोकळं करून दिलेलं आहे, त्यामुळे ते वाटेल ते परवानग्या देऊन टाकतात.
हम्म.
सो हा एक विचार करून सरकारने मोठा कायदा करण्याची गरज निर्माण झालेली आहे.
सर, आतापर्यंत आपण बघ-, बघितलं की गोव्यामध्ये पर्यटन वाढतंय, पर्यटकांची संख्या वाढते आहे. गोव्यामध्ये आता दरवर्षी कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं आकर्षण आहे. जसं की आता अलीकडेच गोव्यामध्ये इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल संपला, त्यानंतर आता नाताळाच्या क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये गोव्यातलं पर्यटन अगदी फुल असेल, थर्टी फर्स्ट आहे. तर अशा वेळेस जो गोवा <coughs> सॉरी गोवा सरकार आहे किंवा गोवा सरकारचं पर्यटन विभाग आहे, खुद्द मुख्यमंत्री प्रमोद सावंत आहेत, यांना तर स्वतः लक्ष द्यावं लागत असेल की अशा पद्धतीनं पर्यटक जर का एवढ्या मोठ्या संख्येने येतात की जे कधी काळी एक वेळ अशी येईल की, अ, गोव्याचं जेवढं पॉप्युलेशन आहे त्यापेक्षा दुप्पट पर्यटक किंवा त्यापेक्षा जास्त हे गोव्यात आलेले असतील. तर अशा वेळेस, अ, सरकार खरंच स्ट्रिक्ट वागणं सरकारचं अपेक्षित आहे. म्हणजे ही जी घटना आहे, जसं तुम्ही म्हणालात की कितीतरी वर्षांमध्ये ही पहिल्यांदा इतक्या मोठ्या संख्येनं लोक मृत्युमुखी पडली की आग लागली म्हणून, तर सरकारसाठी सुद्धा यातनं मोठा धडा आहे.
हो, नाही नाही सरकारसाठी मोठा धडा आहेच आणि विशेषतः सरकारी अधिकाऱ्यांवर, खरं म्हणजे तिघा सरकारी अधिकाऱ्यांना निलंबित केलं गेलं. चौकशी समिती त्यांनाही भेटेलच, त्यांचंही म्हणणं, त्यांचंही से घेतले जाईल. पण हे निलंबन जे आहे ना, it is just साधी तात्पुरती कारवाई अशी लोकांना वाटतंय. गोव्यातल्या लोकांची जी भावना आहे ही एक तात्पुरती कारवाई आहे. या तीन अधिकाऱ्यांना निलंबित केलं म्हणून पंचवीस जीव काही जे गेले ते काही पुन्हा मिळणार नाही. सो सरकारने खरं म्हणजे अशा विषयावर विधानसभेत सखोल चर्चा करून एक धोरण ठरवायला हवं. म्हणजे काय होतं, डिसेंबर महिन्यात तीस न्यू इयर सेलिब्रेशन करण्यासाठी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस आणि एक जानेवारी या काळात कोट्यानी पर्यटक असतात. सो या काळात मला असं वाटतं इलेक्ट्रॉनिक डान्स फेस्टिवल वगैरे होतात, सनबर्न वगैरे त्यांचे. सो अशा प्रकारचे डान्स फेस्टिवल करायला द्यायचं नाही असं मला वाटतंय कुणाचाच. कारण काय होतं की अठ्याहत्तर तास किंवा चौऱ्याहत्तर तास अखंडितपणे नृत्य केलं जातं मोठ्या त्याच्यावर, पन्नास हजार पर्यटक एकाच वेळी नाचतात मोठ्या आवाजात कर्णकर्कश संगीतात. आणि अशा पद्धतीचं पूर्वी आरोप झाले की इथं ड्रग्सचा वापर होतो, ड्रग्सचं सेवन होतं, एक दोन बळी गेलेले आहेत पूर्वी.
अत्यवस्थ स्थितीत इस्पितळात न्यावं लागलंय पर्यटकांना. अशा घटना घडल्या. यातून गोव्याच्या पर्यटनाची बदनामी होते. एक, गोव्याच्या पर्यटनाबाबत चुकीचे संदेश जगभर जातात, पर्यटन असुरक्षित झालंय गोव्यात, अशा प्रकारचे संदेश जातात आणि यातून भविष्यात गोव्याच्या पर्यटनाची हानी होण्याची शक्यता आहे. जसं गोव्यात खनिज खाण धंदा बंद झाला, का बंद झाला? कारण हा धंदा तसा पोर्तुगीज काळापासून सुरू होता, कोट्यवधींची उलाढाल होत होती, पण जेव्हा त्यात खाण माफिया घुसले, मोठ्या प्रमाणात बेकायदा धंदा सुरू झाला, तेव्हा हा धंदाच सर्वोच्च न्यायालयाने बंद केला. अशीच वेळ गोव्याच्या पर्यटन व्यवसायावर येण्याचा धोका निर्माण झालेला आहे. कारण आमची क्षमता जेवढी आहे त्याच्याहून जास्त उपक्रम आणि फेस्टिवल अकारण केले जातात. म्हणजे इलेक्ट्रॉनिक डान्स फेस्टिवल जे आहे ते करू नये म्हणून आंदोलनं गोव्यात होत असतात, परंतु सरकार त्याकडे लक्ष देत नाही आणि ते करणारे पुन्हा गोव्या, दिल्ली आणि अन्य बाहेरचेच असतात.
हम्म.
सो मला असं वाटतं Goa is free for all he image आता बदलण्याची वेळ आलेली आहे.
हो, आणि भूमिपुत्रांचा से, स्थानिकांचा से, खास करून रोजगार उभारताना, उद्योगधंदे उभारताना, किंवा हा सुद्धा एक रोजगारच आहे. आता इथे हे लुथरा बंधू दिल्लीवरनं इथे येत आहेत, सगळं काही इलिगल करतायत आणि नंतर घटना झाल्यावरती ते परदेशात पसार होत आहेत, तेही गोव्यातूनच.
हा
म्हणजे गोवा प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाले की तुम्ही करताय काय?
हा खरं म्हणजे त्यांचं पलायन कसं झालं हा देखील मोठ्या चौकशीचा विषय आहे. कारण साडे इंडिगोच्या सगळ्या फ्लाईट्स बंद होत्या, त्यांचं गोंधळ सुरू होता आणि ते इंडिगोच्याच फ्लाईटने पहाटे साडेपाचला जाता.
हम्म.
ही घटना जेव्हा घडते पावणे बारा वाजता, पूर्ण गोव्याला नंतर दोन तासात कळतं, पोलिसांनाही कळालं होतं. दिल्ली किंवा अन्य ठिकाणी सतर्क करून त्यांचं पलायन रोखता आलं असतं. ते देशाबाहेर जाणार कारण ते बडे आसामी आहेत याचा अंदाज तसा येत होता, कारण ते काय देशात राहणारच नव्हते आणि गोव्यात तर येणारच नाही. त्यामुळे खबरदारी जर अधिक घेतली असती तर ते पळून जाऊ शकले नसते असं वाटतं. सरकार कमी पडलंय.
Yes sir, मुख्यमंत्री प्रमोद सावंत इतर वेळी फार सजग असतात, म्हणजे त्यांची ती इमेज तशी बनलेली आहे आणि आता ते सलग मुख्यमंत्री आहेत म्हणून त्यांना हा प्रश्न विचारावा असं वाटतो तुमच्या मार्फत. मुख्यमंत्र्यांची भूमिका काय या प्रकरणानंतर?
नाही नाही मुख्यमंत्र्यांनी कडक भूमिका घेऊन रविवार असून देखील त्या दिवशी लगेच स्वतः ते पहाटे तीन वाजता तिथे गेलेच किंवा मध्यरात्री, आणि त्यांनी पाहणी केलीच दुर्घटनेची. आणि त्यांच्या कारकिर्दीत ही मोठी घटना झाल्यामुळे त्यांनीही रविवारी बैठका घेतल्या, चौकशी समिती स्थापन केली, तिघा वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे केलं, निलंबित केलं. आणि आज आज एक दोन तीन तासापूर्वी याच कंपनीचा किंवा या लुथरा ब्रदर्सचा दुसरा एक वागातोर या भागात क्लब होता आणखी एक, तो जमीनदोस्त करण्याचा आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिला की तो पूर्णपणे मोडून टाका म्हणून, तोही इलिगल होता.
हम्म.
सो आता सरकारलाही कळालंय की मुख्यमंत्र्यांनाही कळालंय की आता आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, कारण जनक्षोभ निर्माण झालेला आहे सगळीकडे आणि त्यामुळे आपल्याला कडक भूमिका घेऊन सर्व यंत्रणा कामावर लावाव्या लागतील. आणि सर्वात महत्वाची म्हणजे पंचायत डिपार्टमेंट आणि अग्निशामक दल यांची जबाबदारी, अग्निशामक खातं यांची जबाबदारी मोठी आहे. त्यांना गोव्यातली, मला आता असं वाटतं, मला काही डॉक्टरनी फोन करून सांगितलं की गोव्यातले सगळे नाईट क्लब असेल, गोव्यातले मोठे रिसॉर्ट असेल, गोव्यातील इस्पितळ असेल आणि गोव्यात जिथं लोक जमतात अशा जागा असतील, इथे अग्निशामक प्रतिबंधक यंत्रणा व्यवस्थित आहे काय, कॅसिनो सकट, याची पाहणी करण्याची वेळ आता आलेली आहे. हा धडा दिला आहे प्रशासनाला की या सर्वाची तुम्ही पाहणी करा, दुर्घटना झाली तर आपण हाताळू शकू का, हे पाहण्याची वेळ आलेली आहे.
हम्म. Yes sir. खरं तर ज्या पद्धतीनं जो व्हिडिओ व्हायरल झाला की जेव्हा ती आग लागली तेव्हा ती डान्सर बॅले डान्स करत होती महबूबा महबूबा गाण्यावरती, त्यातनं एक गोव्याचं चित्र कसं वेगळं आणि विदारक चित्र गेलं की गोव्यामध्ये मोकाट नाईट क्लब, मद्यधुंद सगळं गोंधळ चाललेला आहे, बेफाम गर्दी चाललेली आहे. गोव्याच्या संस्कृतीला तसा हा गालबोट लावणारा प्रसंग आहे की अशा पद्धतीनं गोव्याची ओळख जगभरात जावी हे खरंच चुकीचं आहे.
नाही, गोव्यात चांगली मंदिरं आहेत, गोव्यात चांगले उत्सव होतात, सण होतात, भारतीय संस्कृती आहे पूर्णपणे. पण किनारपट्टीचा जो भाग आहे तिथं विदेशी व्यावसायिक असेल, विदेशी पर्यटक असेल, यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ते उपक्रम सुरू आहेत. त्यांच्यावर आता नियंत्रण येण्याची गरज आहे, कारण गोव्याची संस्कृती अशी नाही, ती भोग संस्कृती नव्हे, पण नाईट क्लब, नाईट लाईफ हे चालतं इथं आणि ते पर्यटकांसाठी केलं जातं. गोव्याचा माणूस सहसा हे एन्जॉय करायला त्याला वेळ असत नाही. हे बाहेरचेच पर्यटक म्हणजे बाहेरच्या लोकांनी बाहेरच्या पर्यटकांसाठी सुरू केलेले हे व्यवसाय आहे आणि ही स्पर्धा असल्या कारणाने एकटा सुरू करतोय, दुसरा सुरू करतोय, तिसरा.
हम्म.
आणि जे देशी पर्यटक आहेत, कुठचेही असो ते, मग केरळचे असो, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक, त्याला गोव्यात आलं की वाटतं की आपण कुठेतरी वेगळीच कडे पोचलोय आणि त्यामुळे आपण थोडं गोव्यात या वेगळ्या वातावरणाचा लाभ घ्यावा. कसं असतं, सुरक्षित वातावरणात त्यांच्यानी पर्यटन निश्चित अनुभवावं. पर्यटन गोव्याचं चांगलं आहेच, ते अजून खराब झालेलं नाही, पण इकडचा ड्रग्ज व्यवसाय जो आहे चाललाय तो नियंत्रणात आणण्यासाठी मोठ्या प्रमाणात क्रॅकडाऊन पोलिसांनी करण्याची गरज आहे.
हम्म.
आणि हे नाईट क्लब वगैरे त्यांचं रेग्युलरायझेशन, नियमन व्यवस्थित होण्याची गरज आहे.
Yes sir. खर तर या दुर्घटनेनंतर ज्या काही बातम्या आल्या त्यातूनही याची तीव्रता कळलेली आहे, कारण पंचवीस जणांचा मृत्यू होतो एका अग्नितांडवामध्ये, तर ती घटना काही साधी सोपी नव्हती. महत्वाचं म्हणजे कुठलेही डॅमेज कंट्रोल तेव्हा करता आलं नाही किंवा आग विझवता आली नाही किंवा आटोक्यात आणता आली नाही किंवा लोकांना जे अडकलेले असतील त्यांना सुद्धा सोडवता आलं नाही. याचा अर्थ तिथं किती इरेग्युलरिटीज, अनियमितता असेल की अप्रोच रस्ता नाही किंवा अग्निशमन दलाचे बंब जाऊ शकत नाहीत, गेले तर तिथे सगळं कंजेस्टेड वातावरणामध्ये बांधकाम झालेलं असेल, तर अशा गोष्टींचा आता ओव्हरऑल एक आढावा या निमित्तानं होऊ शकतो का गोवा, संपूर्ण गोव्यात?
नाही नाही करण्याची गरजच आहे. गोव्यात काय झालं, शेत जमीन असो किंवा जलसाठे असो किंवा अन्य महत्वाच्या कोमुनिदाद म्हणून संस्था आहे इथं, त्यांच्या जमिनी आहेत मोठ्या लाखो स्क्वेअर मीटर, अशा ठिकाणी या जमिनी ताब्यात घेऊन बेकायदा पद्धतीने त्याच्यावर मोठी बांधकामं हॉटेल लॉबीकडून केली जाते. ही हॉटेल लॉबी बाहेरचीच किंवा बिल्डर लॉबीकडून केली जातात. सो सरकारला याच्यावर नियंत्रण आणावं लागेल, कारण आता तशी बांधकामं करण्यासाठी आणखी जमिनीही शिल्लक राहणार नाही आणखी दहा वर्षानंतर. देशभरातल्या मोठमोठ्या बिल्डर कंपन्या गोव्यात आलेल्या आहेत, त्यांचे प्रकल्प उभे राहत आहेत आणि गोव्यात जे थोडंफार निसर्ग सौंदर्य आहे ते देखील नष्ट करणं किंवा त्याला धोका निर्माण करणं अशा पद्धतीच्या उपद्व्याप केले जातात.
हम्म.
मला असं वाटतं की गोवा सरकारने एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवावं या घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि चर्चा करून एखादं धोरण आणि कायदा ठरवण्याची गरज आहे.
हम्म.
मला लक्षात येतं दोन हजार दोन पूर्वीपासून गोव्याला स्पेशल स्टेटस द्या, खास दर्जा द्या अशी मागणी केली जात होती काही लोकांकडून.
हो,
ही मागणी का आली तर गोव्याची अस्मिता, गोव्याची संस्कृती, गोव्याचं वेगळेपण आणि गोव्याच्या जमिनी यांचं रक्षण करायला हवं. ते बाहेरच्या लोकांना फार लाखो स्क्वेअर मीटर अशा जमिनी विकत घेण्यावर बंदी यावी या हेतूने ही मागणी केली जात होती. आता पुन्हा अशा प्रकारची मागणी पुढे येऊ शकते, कारण गोव्याची जंगल, गोव्याची निसर्ग संपत्ती याचं रक्षण करण्याची आता वेळ आलेली आहे. आणि गोव्यात एकूण आमदारांची संख्या फक्त चाळीसच आहे. या चाळीसही आमदारांनी एकत्र बसून एक दिवसाच्या अधिवेशनात चर्चा करून अंतिम असं धोरण आणि कायदा ठरवण्याची आता वेळ आलेली आहे. कारण गोव्यात
अगदी बरोबर आहे. यात तुमच्या नोटवरच मी थांबतोय. तुमच्या मनापासून आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आतल्या बातमीसाठी वेळ दिला. धन्यवाद.
thank you, thank you so much.